नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्याय गुरु या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग 2 मधील सातवा धडा स्वराज्याचे तोरण बांधले या धड्याच्या स्वाध्यायाची उत्तरे. त्यामुळे व्हिडिओला संपूर्ण बघा. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य पर्याय लिहा. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व डॅश डॅश या परगण्यांची जहागिरी होती. याची रिकामी जागा आहे बघा. शिवरायांकडे पुणे, सुपे, चाकण व इंद्रपूर या परगण्यांची जहागिरी होती. शिवरायांनी डॅश डॅश जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरविले. याची रिकामी जागा आहे बघा. शिवरायांनी तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधायचे असे ठरविले. स्वराज्याची पहिली राजधानी डॅश डॅश ही सजली. याची रिकामी जागा आहे बघा. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड ही सजली. प्रश्न क्रमांक 2, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे बघा, महाराष्ट्रात कोणत्या चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या? याचे उत्तर आहे बघा, महाराष्ट्रावर दिल्लीचा मुघल बादशाह, विजापूरचा आदिलशाही सुलतान, गोव्याचे पोर्तुगीज आणि जंजिऱ्याचा सिद्दी अशा चार सत्ता हुकूमत गाजवत होत्या. पुढचा प्रश्न आहे बघा, शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर कोणत्या अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या? याचे उत्तर आहे बघा, शिवरायांनी तोरणा किल्ल्यावर मराठा किल्लेदार, ब्राह्मण सबनीस, प्रभू कारखानीस इत्यादी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. पुढचा प्रश्न आहे बघा, शिवरायांनी आदिलशहाला कोणते उत्तर पाठवले? याचे उत्तर आहे बघा, शिवरायांनी आदिलशहाला उत्तर पाठवले की जहागिरीचा कारभार व्यवस्थित चालावा म्हणून आम्ही किल्ला घेतला तो आदिलशहाच्या हितासाठीच, यात दुसरा कोणताही हेतू नाही. प्रश्न क्रमांक 3, कारणे लिहा. यामधील पहिला प्रश्न आहे बघा, स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी शिवरायांनी तोरणा किल्ल्याची निवड केली. याचे उत्तर आहे बघा, तोरणा किल्ला हा एक बळकट आणि प्रचंड असा डोंगरी किल्ला होता. आदिलशहाचे या किल्ल्याकडे फारसे लक्ष नव्हते. किल्ल्यावर पुरेसे पहारेकरी आणि दारुगोळाही नव्हता. म्हणून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधण्यासाठी तोरणा किल्ल्याची निवड केली. पुढचा प्रश्न आहे बघा, तोरणा किल्ल्यावर सापडलेल्या धनाच्या घागरी कामगारांनी शिवरायांजवळ आणून दिल्या. याचे उत्तर आहे बघा, तोरणा किल्ल्यावर दुरुस्तीचे काम चालू असताना मोहरांनी भरलेल्या चार घागरी कामगारांना सापडल्या. शिवरायांना देवी भवानी प्रसन्न आहे, तिनेच हे धन दिले अशी कामगारांना भावना झाली. स्वराज्याचे ते धन होते या भावनेने कामगारांनी एकाही मोहरेला हात न लावता त्या घागरी शिवरायांजवळ मोठ्या आनंदाने आणून दिल्या. अशाच प्रकारे प्रत्येक वर्गातील प्रत्येक धड्याच्या स्वाध्यायाची उत्तरे जाणून घेण्यासाठी आपल्या स्वाध्याय गुरु या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.